नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये एकूण किती विद्यार्थी बी एम एस तसेच M B B S, B D S, B H M S या कोर्सेससाठी इलिजिबल आहेत या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेणार आहोत. मागील वर्षी किती विद्यार्थी नीट परीक्षेसाठी बसले होते व किती विद्यार्थी नीट इलिजिबल झाले, तसेच या वर्षीचा डाटा काय आलेला आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तसेच हा जो काही डाटा आलेला आहे त्यानुसार या डाटाचा एम बी बी एसच्या कट ऑफवर तसेच इतर जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्याच्या कट ऑफवर काय परिणाम होऊ शकतो या संदर्भाने देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण यावर्षीचा जो काही क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो पाहून घेऊ. जर तुमची कॅटेगरी ओपन किंवा ई डब्ल्यू एस असेल तर अशा विद्यार्थ्यांना एकशे चौवेचाळीस प्लस मार्कवर नीट क्वालिफाय करण्यात आलेला आहे. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत असे विद्यार्थी एकशे तेरा प्लस मार्कवर नीट क्वालिफाय आहेत. तर हे जे काही क्वालिफाय विद्यार्थी आहेत या एकूण विद्यार्थ्यांची महाराष्ट्रामध्ये किती संख्या आहे ही आता आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही डाटा एन टी ए मार्फत देण्यात आलेला आहे तो डाटा आता आपण पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर सातला पाहू शकता, महाराष्ट्र राज्याचा जो काही डाटा आहे तो देण्यात आलेला आहे. या डाटानुसार मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार एकावन्न विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेसाठी नोंदणी केलेली होती. त्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे बेचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा दिली व त्यातील एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस विद्यार्थी नीट क्वालिफाय झालेले होते. या वर्षीचा जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, दोन लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे एक विद्यार्थ्यांनी नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी नोंदणी केलेली होती. त्यातील दोन लाख बेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा दिली व एक लाख पंचवीस हजार सातशे सत्तावीस विद्यार्थी यावर्षी नीटसाठी पात्र झालेले आहेत. मागील वर्षीचा जर आपण विचार केला तर जवळपास एक लाख त्रेचाळीस हजार विद्यार्थी नीट क्वालिफाय झालेले होते व यावर्षी हा आकडा एक लाख सव्वीस हजारपर्यंत आहे. तर नक्कीच मागील वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी महाराष्ट्रामध्ये जेही विद्यार्थी नीट उत्तीर्ण झालेले आहेत त्यांची संख्या कमी आहे. ही जी संख्या कमी आहे याचं एक कारण असाही असू शकतं की यावर्षी वाढलेला क्वालिफाईंग क्रायटेरिया. जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जो ओपन कॅटेगरीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो एकशे चौवेचाळीस प्लस आहे व जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत असे विद्यार्थी एकशे तेरा प्लस मार्कवर नीट क्वालिफाय आहेत. यामुळे तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या थोडीफार कमी दिसत असेल, परंतु ही संख्या कमी असल्यामुळे अशा विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर बाउंड्रीवर आहे त्या विद्यार्थ्यांना बी एम एस असेल, बी एच एम एस असेल किंवा इतर जे काही हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत त्यामध्ये ॲडमिशन मिळण्यासाठी थोडंफार कॉम्पिटिशन कमी झालेलं दिसतं. कारण जर भविष्यामध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया पाच पर्सेंटाईलने देखील कमी झाला तर या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये आणखी दहा ते पंधरा हजारने वाढ होऊ शकते व त्यामुळे जे काही राऊंड थ्री नंतर कट ऑफ राहतात त्यामध्ये थोडंफार कॉम्पिटिशन आणखी यावर्षी वाढलेलं दिसू शकतं. त्यामुळे जे काही पहिले तीन राऊंड होतात त्यामध्येच तुम्ही प्रयत्न करा की तुमचं कोणत्या न कोणत्या कोर्सेससाठी ॲडमिशन मार्गी लागेल. कारण तिसऱ्या राऊंडनंतर जर क्वालिफाईंग क्रायटेरिया महाराष्ट्रामध्ये कमी करण्यात आला तर नक्कीच बी एम एसपासून ते एम बी बी एसपर्यंत सर्वच कोर्सेसमध्ये थोडंफार कॉम्पिटिशन आपल्याला वाढलेलं दिसेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा महाराष्ट्रामधील इलिजिबल विद्यार्थ्यांचा डाटा होता. यामध्ये तुम्हाला कळालेच असेल की किती विद्यार्थ्यांनी यावर्षी परीक्षा दिली व किती विद्यार्थी अगदी एम बी बी एसपासून ते बी एम एस आणि बी एच एम एसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पात्र आहेत. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या पुढील व्हिडिओमध्ये आता आपण हे जे काही पात्र विद्यार्थी आहेत त्यापैकी किती विद्यार्थी महाराष्ट्रातील प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत असतात या संदर्भाने माहिती घेणार आहोत.
तो जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला उद्या मिळेल. त्यामुळे Balaji Educare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. सध्या बालाजी एज्युकेअरचे पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशन मिळेपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. जर तुम्हाला एम बी बी एसला ॲडमिशन पाहिजे असेल, बी एम एसला ॲडमिशन पाहिजे असेल किंवा इतर जे काही कोर्सेस आहेत B H M S, physiotherapy, B S C nursing या कोर्सेसमध्ये ॲडमिशन करायचं असेल तर या ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तुमचा जो काही स्कोअर आलेला आहे त्यानुसार योग्य त्या कॉलेजची निवड करून त्यामध्ये तुमच्या बजेटप्रमाणे ॲडमिशन मार्गी लावून देण्यासाठी व खात्रीशीर प्रवेशासाठी आजच बालाजी एज्युकेअरला संपर्क करा. पेड काउन्सिलिंग जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर स्क्रीनवर जे बालाजी एज्युकेअरचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.